शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. विविध संघटनांकडून जोरदार पाठिंबा. उरणमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी अकरा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण सकाळी साडेआठ वाजल्यापासून R K F J N P विद्यालय शेवा उरण येथील गेट समोर सुरू आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला आहे. यावेळी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उपोषणाची सुरुवात करण्यात आली. तसेच एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शेतकरी आंदोलनातील पंच हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करून दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. माजी विश्वस्त भूषण पाटील यांच्या हस्ते उपोषणाचा शुभारंभ करण्यात आला.
शेकडो वर्षापासून समाजाला न्याय दिला. त्यामध्ये रयतेचा राजा, ज्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी शेतकऱ्यांना, त्यावेळी शेतकरीच होते, जमिनी दिल्या, न्याय दिला, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. पूर्वी आपल्याला शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता हजारो वर्षापासून. ती शिक्षणाची बंद असलेली द्वारं उघडी केली, त्यासाठी खूप हाल अपेष्टा सहन केल्या ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, ज्यांनी एक जगातली आदर्श अशी घटना दिली आपल्या देशाला, ज्या घटनेमुळे आपला देश अखंड राहिला, आपल्याला सर्व अधिकार मिळाले. आपण आज लढा करतो, संघटना करतो, हे आपला घटनात्मक अधिकार आहे. असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून हसत हसत फासावर गेले शहीद भगतसिंग, आणि आज ज्यांचा स्मृतिदिन आहे ते खुदिराम बोस. आणि या संपूर्ण रायगड महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांचे झुंजार नेते, जे वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षापर्यंत, इथं सत्याऐंशी वर्षाचा कोण नसणार आहे, ॲम्ब्युलन्समध्ये येऊन लढ्यामध्ये सहभागी झाले, म्हणून आज ते संपूर्ण रायगड नवी मुंबईमध्ये एक सिम्बॉल ऑफ स्ट्रगल, संघर्षाचे प्रतीक झालेले आहेत असे दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब, ज्यांचं नाव थोड्याच दिवसात या नवी मुंबई आंतरराष्ट्रीयला विमानतळाला द्यावंच लागेल, असे दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेब द्यावंच लागेल लढ्यातून. हे पंचहुतात्मे चौऱ्याऐंशीच्या आंदोलनातले, खरोखर यांच्यामुळे न्याय मिळाला आपल्याला. ही जी सगळी मंडळी त्यांनी त्याग केला, बलिदान दिलं, त्यांच्यामुळं ह्या समाजाला न्याय मिळत आहे.